भारतीय संघाचा कूल कॅप्टन म्हणून ओळखला जाणारा mahendrasingdhoni सगळ्यात यशस्वी कॅप्टनपैकी एक मानला जातो, ज्याच्या नेतृत्वात टीम इंडियानं अनेक ट्रॉफीज आपल्या नावावर केल्यात. धोनीचं सगळ्यात मोठं यश म्हणजे दोन हजार सात आणि दोन हजार अकराचा वर्ल्ड कप. भारतीय संघानं या वर्ल्ड कपमध्ये विजय मिळवला आणि धोनीनं त्याच्या यशाकडे एक मोठं पाऊल टाकलं. तर मित्रांनो, मी दीपक काशीद आणि तुम्ही पाहताय Deepak Kashid blog. Captain म्हणून या दोन्ही वर्ल्ड कपमध्ये महेंद्रसिंग धोनीनं एक बेंचमार्क सेट केला होता. दरम्यान जेव्हा भारतीय टीम मॅनेजमेंटनं टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी कॅप्टन म्हणून धोनीच्या नावावर शिक्कामोर्तब केलं, तेव्हा युवराज सिंग प्रचंड हैराण झाला होता. त्यानं एका मुलाखतीत असंही म्हटलं की धोनीला टी ट्वेंटी फॉर्मॅटचा कॅप्टन बनवण्यात येईल याची मला कोणतीच अपेक्षा नव्हती. युवराज सिंग सुद्धा सर्वोत्तम खेळाडूंच्या यादीत गणला जातो. त्याने अनेक वेळा आपल्या आक्रमक बॅटिंगनं समोरच्या संघाच्या बॉलरला घाम फोडलाय, त्यामुळेच त्याला सिक्सर किंग असंही म्हटलं जातं. दोन हजार सातच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये युवराज सिंगनं जबरदस्त परफॉर्मन्स दिला होता. या टुर्नामेंटच्या फायनलमध्ये भारताने पाकिस्तानला हरवून किताब आपल्या नावाने केला होता. यात युवराजला प्लेअर ऑफ the series म्हणून निवडलं गेलं होतं. त्यानंतर भारतीय संघाला दोन महिन्यांच्या इंग्लंड दौऱ्यावरही जायचं होतं. त्यामुळे सगळेच खेळाडू कमीत कमी चार महिन्यांसाठी घरापासून दूर जाणार होते. याच दरम्यान टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुद्धा खेळवला जाणार होता. आता युवराजचा मागचा परफॉर्मन्स पाहता त्याला वाटलं की टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी त्याला कॅप्टन बनवलं जाईल, पण टीम मॅनेजमेंटने या टी ट्वेंटी फॉर्मॅटसाठी युवराजच्या ऐवजी महेंद्रसिंग धोनीच्या नावाला पसंती दिली. हे समजताच युवराज सिंग जरा हैराण झाला, कारण त्याला कॅप्टनपदी स्वतःच्या नावाची अपेक्षा होती. दरम्यान तो असंही म्हणाला की कॅप्टन कोणालाही बनवलं असेल त्यानंतर सगळ्यांचं काम आहे की पूर्णपणे आपल्या कॅप्टनला सपोर्ट करणं आणि संघासाठी चांगला परफॉर्मन्स देणं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharadpawar यांनी एका मुलाखतीत या कॅप्टन निवडीचा एक किस्सा सांगितला आहे. दोन हजार पाच ते दोन हजार आठ या काळात पवारांकडे bcciचं अध्यक्षपद होतं. त्यावेळी राहुल द्रविड संघाचा कॅप्टन होता. मात्र दोन हजार सातला इंग्लंड दौऱ्याच्या वेळी राहुलनं टीमचं नेतृत्व करायचं नसल्याचं सांगितलं. त्यामुळे नवीन कॅप्टन निवडणं भाग होतं. ज्यावेळी पवारांनी कॅप्टन पदाची ऑफर ब्लास्टर बास्टर तेंडुलकरला दिली, पण सचिननं ही जबाबदारी नाकारली. मात्र त्यानं संघाच्या नेतृत्वासाठी महेंद्रसिंग धोनीचं नाव पुढे केलं. त्यामुळे टीम मॅनेजमेंटनं यावर विचार करत आपलं एकमत बनवलं आणि धोनीसारखा उत्कृष्ट कॅप्टन भारतीय संघाला मिळाला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.